आपण दिवसभरात कितीतरी विचार करतो. कधी ते आनंदी असतात, कधी चिंतेचे, तर कधी कामाचे. आपण शांत बसलो तरी आपले मन काही ना काहीतरी विचार करतच असते. पण तुम्हाला कधी हा प्रश्न पडला आहे का की नक्की हे विचार येतात तरी कुठून? आपल्या डोक्यात हे विचार तयार कसे होतात? ही एक खूप रंजक प्रक्रिया आहे आणि आज आपण याच प्रश्नाचे उत्तर खूप सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विचार तयार होण्याची प्रक्रिया समजून घेण्यापूर्वी आपला मेंदू कसा काम करतो हे थोडे समजून घेऊया. आपला मेंदू म्हणजे एका सुपर कम्प्युटरसारखा आहे, जो कधीच थांबत नाही. त्याला विचार तयार करण्यासाठी माहितीची गरज असते. ही माहिती त्याला आपल्या पंचेंद्रियामार्फत मिळते. म्हणजेच आपण जे डोळ्यांनी बघतो, कानाने ऐकतो, त्वचेने स्पर्श करतो किंवा जिभेने चव घेतो, ती सर्व माहिती विद्युत लहरीच्या स्वरूपात मेंदूकडे जाते. ह्याच माहितीपासून पुढे विचार बनतो. आता ही माहिती मेंदूत गेल्यावर नक्की काय होते ते पाहूया. आपल्या मेंदूत करोडो अरबो छोट्या सेल्स असतात, ज्यांना neurons म्हटले जाते. या सेल्स एकमेकांना जोडलेल्या असतात. जेव्हा बाहेरून एखादी माहिती मेंदूत येते, तेव्हा या सेल्समध्ये एक प्रकारची वेगवान हालचाल किंवा स्पार्क होतो. जेव्हा हा सिग्नल किंवा स्पार्क एका विशिष्ट मार्गाने एका सेल्सकडून दुसऱ्या सेल्सकडे जातो, तेव्हा एक विचार तयार होतो. आपण जेवढा जास्त एखाद्या गोष्टीचा विचार करतो, तेवढा त्या सेल्समधला रस्ता जास्त पक्का होत जातो. पण विचार म्हणजे फक्त बाहेरची माहिती नव्हे. आपला मेंदू खूप हुशार आहे. तो नवीन आलेल्या माहितीला आपल्या जुन्या आठवणी आणि अनुभवाशी जोडतो. एक उदाहरण घेऊया. जर तुम्ही रस्त्यावर एखादे कुत्रे पाहिले, तर तुमचे डोळे ती माहिती मेंदूकडे पाठवतात. मेंदू लगेच त्याला तुमच्या जुन्या अनुभवाशी जोडतो की ते कुत्रे प्रेमळ असते की ते चावते. या सर्व गोष्टी एकत्र येऊन तुमच्या मनात तो अंतिम विचार येतो की त्या कुत्र्याच्या जवळ जावे की लांब राहावे. याशिवाय कधीकधी काहीही न बघता आपल्याला अचानक जुन्या आठवणी येतात, कारण मेंदूतल्या त्या सेलचे जाळे अचानक सक्रिय होते. थोडक्यात सांगायचे तर विचार म्हणजे दुसरे तिसरे काही नसून आपल्या मेंदूतील सेल्समध्ये होणारी वेगवान विद्युत आणि रासायनिक हालचाल आहे. बाहेरच्या जगातून मिळणारी माहिती आणि आपल्या आत साठवलेल्या आठवणीची जेव्हा सांगड घातली जाते, तेव्हा एक विचार जन्माला येतो. ही प्रक्रिया इतकी जलद होते की आपल्याला कळत पण नाही की कधी एक विचार आला आणि गेला.
मला आशा आहे की तुम्हाला हा क्लिष्ट विषय आता सोप्या पद्धतीने समजला असेल. मित्रांनो, मी हे नवीन चॅनल सुरू केलेलं आहे आणि या चॅनलवरचा माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.